Guillain Barré सिंड्रोमबद्दल ज्या पद्धतीने पुणे जिल्ह्यामध्ये मागे आउटब्रेक झाला होता, तेव्हापासून ज्या काही त्याच्या प्रिकॉशनरी मेजर्स जे असतात की जसं की जनजागृती करणे, प्रेस नोट देणे, chhatrapati sambhajinagar म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या आरोग्य विभागाने याच्याबद्दल विस्तृत प्रेस नोट वारंवार दिलेली आहे. त्याचप्रमाणे IMA, Indian Medical Association, IAP, Paediatric Association यांनासुद्धा आम्ही पत्र दिलेले आहेत की अशा प्रकारचे जर गुलेनबारी सिंड्रोमच्या सिमटम्स असलेले जर पेशंट असतील तर ते आम्हाला ताबडतोब कळवा. त्याचबरोबर GMCच्या डीन यांना पण आम्ही पत्र दिलेलं आहे आणि <clears throat> जे काही प्रायव्हेट प्रॅक्टिशनर आहेत त्यांच्याकडनं वेळोवेळी याच्याबद्दल ज्या काही माहिती आजपर्यंत आम्हाला आलेल्या आहेत किंवा गुलेनबारी सदृश रुग्ण जे काही आहेत त्याच्याबद्दलचे जे काही इन्फॉर्मेशन आणि रिपोर्ट्स आमच्याकडे प्राप्त आहे, त्या अनुषंगाने आत्तापर्यंत टोटल 28 पेशंट याच्यामध्ये नोटिफाईड झालेले आहेत. तर सर्व जिल्ह्यातील पेशंट आहेत, त्याच्यामध्ये परभणीचे आहेत, जालना जिल्ह्याचे आहेत, बुलढाण्याचे आहेत. तर या विविध आजूबाजूच्या जिल्ह्यातून इथं पेशंट आलेले आहेत, घाटीमध्ये असो किंवा बाहेरच्या मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. त्यातले 28 पैकी 25 पेशंट हे डिस्चार्ज झालेले आहेत. 3 पेशंट सध्या ॲडमिटेड आहेत ह्याच्यामध्ये घाटीमध्ये. आणि एक कालचा जो इन्सिडन्स आहे तो म्हणजे 20 जानेवारी 2025 सकाळी 1:30 वाजता साधारणतः MGMमध्ये यश नितीन हिवराळे म्हणून पेशंट, एक 14 वर्षाचा मुलगा ॲडमिट झाला होता. MGMमध्ये त्याचे पूर्ण इन्व्हेस्टिगेशन केल्या गेले, त्याची ट्रीटमेंट केल्या गेली, पण अनफॉर्च्युनेटली 17 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता त्या रुग्णांचा म्हणजे तो रुग्ण दगावला आहे, डेथ झाले आहे. जेव्हापासून पेशंट ॲडमिट होता तेव्हापासून महानगरपालिकेला इन्फॉर्मेशन मिळालेली नव्हती किंवा इन्फॉर्मेशन त्या हॉस्पिटलकडनं आम्हाला मेल किंवा पत्राने कळवण्यात आलेलं नव्हतं. तर काल आमच्या आरोग्य विभागाच्या टीमने हॉस्पिटलला व्हिजिट केलेली आहे. तिथले सगळे डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले आहेत. त्या पेशंटचे सगळे रिपोर्ट आपण कलेक्ट केलेले आहे आणि ज्या काही प्रिकॉशनरी मेजर्स, जे काही रुग्ण आत्तापर्यंत महानगरपालिका क्षेत्रामध्ये 6 रुग्ण आढळलेले आहेत, तर त्या रुग्णांच्या एरियामध्ये आपण एक्सटेन्सिव्ह सर्वे केलेले आहे. तिथले वॉटर सॅम्पल आपण तपासणीसाठी पाठवलेले आहेत. तिथं जनजागृती केलेली आहे. तर या दृष्टीने आरोग्य विभाग या बाबतीत पूर्ण अलर्ट मोडवर सध्या काम करत आहे.
सर, शहरातील जे हॉस्पिटल आहेत मोठमोठे, आता आपण सांगितलं की तुम्हाला या रुग्णाची माहिती मिळाली, तसंच अनेक हॉस्पिटल आपल्यापर्यंत माहिती पोहोचत नाही, यातून काही उद्रेक होऊ शकतो का?
नाही, मॅक्झिमम जे काही आहे प्रायव्हेट हॉस्पिटलचं आमचं दोनदा तीनदा इंटरॅक्शन झालेले आहेत, आपण पत्र दिलेले आहेत. तर हे जे काही रुग्ण होते 28 रुग्ण, तर त्यापैकी काही रुग्ण घाटीमध्ये ॲडमिटेड होते, पण काही रुग्ण जे आहेत मेजॉरिटी रुग्ण प्रायव्हेट हॉस्पिटलला ॲडमिटेड होते. त्यांच्याकडनं आम्हाला वेळोवेळी माहिती मिळालेली आहे. या रुग्णाबद्दल माहिती देण्यात आली नाही असं आम्ही त्या हॉस्पिटल प्रशासनाला पण कळवलेलं आहे.